राज्यातील लोकसभा निवडणुका जशा जशा जवळ येतात तशा तशा राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. चांगले सहकारी असलेले नेते आता एकमेकांविरोधात कुरघोडी करताना दिसत आहेत, तर कधी एकमेकांवर सणकून टीका करणारे नेते आता एकत्र फिरताना दिसत आहेत. त्याचंच उदाहरण नुकतंच पाहायला मिळालंय. राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांनी तब्बल 20 वर्षांनंतर एकाच गाडीतून वढू ते मंचर असा प्रवास केलाय. सुरुवातीला एकमेकांचे चांगले मित्र राहिलेले हे दोन नेते मध्यंतरी विरुद्ध राजकीय भूमिकांमुळे एकमेकांच्या विरोधात गेले होते. मात्र आता आढळराव पाटील हे लवकरच अजित पवार गटात जाण्याची शक्यता असल्याने आता पुन्हा एकदा हे दोन मातब्बर नेते एकत्र येऊ शकतात. तसं झालं तर आढळराव पाटलांची शिरूर लोकसभा मतदारसंघातील ताकद अजूनच वाढताना दिसणार आहे, ज्यामुळे amol kolhe यांच्या अडचणीत मात्र भर पडू शकते. आता आढळराव आणि वळसे पाटलांची मैत्री कशी राहिली, ते विरोधात असून देखील एकमेकांना कशी मदत करत होते आणि आता या दोघांचे एकत्र येण्याने amol kolhe यांच्या काय अडचणी वाढू शकतात, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. या दोघांचं आजवरचं राजकारण एकमेकांच्या विरोधात दिसत असलं तरी शिवाजीराव आढळराव पाटील आणि वळसे पाटील हे तसे जुने मित्र. उद्योजक असणाऱ्या आढळरावांना राजकारणात आणण्यामागे देखील वळसे पाटील हेच होते असं सांगितलं जातं. दिलीप वळसे पाटील हे शिरूर तालुक्यातील आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून गेली अनेक वर्ष आमदार म्हणून निवडून येत आहेत. ते आमदार असताना त्यांच्यासोबत काही वर्ष राष्ट्रवादीत काम केल्यानंतर आढळरावांनी देखील लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र खेड लोकसभेतून आढळरावांना लोकसभेचे तिकीट द्यायला त्यावेळी शरद पवारांनी विरोध केला. पवारांच्या विरोधानंतर दुखावलेल्या शिवाजीराव आढळराव पाटलांनी राष्ट्रवादी सोडून शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला, तर वळसे पाटील यांनी मात्र राष्ट्रवादीतच थांबण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आढळरावांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना 2004ला आत्ताचं शिरूर आणि तेव्हाच्या खेड लोकसभेचं तिकीट दिलं. पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या आढळराव पाटलांनी राष्ट्रवादीच्या शरद पवारांनी दिलेल्या उमेदवाराचा पराभव केला आणि तेव्हापासून सलग एकदा खेडमधून आणि 2 वेळा शिरूर लोकसभा असं 3 वेळा आढळराव इथून निवडून येत आहेत. तर इकडे वळसे पाटील आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून 1990 ते 2019 असे सलग 29 वर्ष आमदार राहिलेत. हे झालं या दोन नेत्यांचं पक्षीय पातळीवरचं राजकारण. पण राष्ट्रवादीत एकत्र काम केलेल्या वळसे पाटील आणि आढळरावांनी एकमेकांची मैत्री बरीच वर्ष जपली. म्हणजे आढळरावांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर जरी या दोघांच्या राजकीय भूमिका बदलल्या असल्या तरी त्यांच्यातील सख्य मात्र कधीच कमी झालं नाही. एक जण लोकसभा आणि एक जण विधानसभा असं राजकारण हे दोन्ही नेते शिरूरमध्ये जपत राहिले असं जुने नेते सांगतात. ठरवून एकमेकांच्या विरोधात उभं न राहणं, एकमेकांच्या विजयासाठी अप्रत्यक्षपणे ताकद लावणं, यामुळे दोन्ही नेते निवडणुकांमध्ये एकमेकांना पूरक राजकारण करतात अशा चर्चा कायम होतात. या दोघांच्यात लोकसभेला आढळराव आणि विधानसभेला वळसे पाटील असं समीकरण झाल्याच्या देखील चर्चा झाल्या. या दोघांच्या समजुतीच्या राजकारणामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघात वळसे पाटील आणि आढळराव यांच्याशिवाय दुसरा कुठलाच मोठा नेता तयारच होऊ शकला नाही. मात्र 2019 मध्ये राष्ट्रवादीने शिरूरमधून अमोल कोल्हेंना तिकीट देण्याचा निर्णय घेतला. या निवडणुकीत वळसे पाटलांनी अमोल कोल्हेंच्या विजयासाठी ताकद लावली. इतक्या वर्षांच्या राजकारणात पहिल्यांदा वळसेंनी आढळरावांच्या विरोधात काम केलं.
मालिकेतील छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा, जातीय समीकरणं आणि वळसे पाटलांची ताकद या तिन्ही गोष्टी आढळरावांच्या विरोधात गेल्या आणि आढळरावांचा पराभव झाला. त्यानंतर आढळरावांनी जाहीरपणे वळसे पाटील यांच्यामुळेच आपला पराभव झाल्याचे देखील आरोप केले होते. थोडक्यात वळसे पाटलांची ज्याला साथ तो लोकसभेचा उमेदवार निवडून येतो असं समीकरण शिरूर लोकसभेचं तयार झालं होतं. आत्ताच्या राज्यातील महायुती सरकारमध्ये आढळराव शिंदे गटात तर वळसे पाटील अजित पवार गटात असे एकत्र आहेत. पण आता ही जुनी मैत्री असणारे नेते एकाच पक्षात येणार असल्याच्या चर्चा जोरदारपणे चालू आहेत. आढळराव यांच्या अजित पवार गटात जाण्याच्या चर्चा सुरू झालेल्या असतानाच आढळराव पाटील आणि वळसे पाटील हे एकत्र फिरताना दिसल्याने या दोघांच्यातील वाद संपल्याचं समोर आले. अमोल कोल्हेंचा मतदारसंघातला वाढता प्रभाव पाहता त्यांना हरवण्यासाठी हे दोन नेते एकत्र आलेत असं चित्र आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा शिरूरमधून आढळरावांना वळसे पाटलांची साथ मिळत असेल तर अमोल कोल्हे हे मात्र चांगलेच अडचणीत येऊ शकतात. अमोल कोल्हेंची पहिली अडचण म्हणजे आढळरावांची ताकद वाढली आहे. मागच्या निवडणुकीचे निकाल पाहिले तर अमोल कोल्हे यांना 6,35,830 मतं मिळाली होती. आढळरावांना 5,77,347 मतं मिळाली होती. थोडक्यात केवळ 58,483 मतं जास्त घेत अमोल कोल्हेंनी आढळरावांचा पराभव केला होता. त्यामुळे आता या 58,000 मतांना आपल्याकडे वळवून घेण्यासाठी आढळरावांना काम करावं लागणार आहे. मागच्या वेळी वळसे पाटलांनी स्वतः अमोल कोल्हेंसाठी काम केलं होतं. कोल्हेंसोबत मतदारसंघ पिंजून काढले होते. त्यांच्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून अमोल कोल्हेंना 25,796 मतांचं लीड मिळालं होतं. मात्र यावेळी जर वळसे पाटील आढळराव पाटलांसाठी काम करणार असतील तर मागच्या निवडणुकीत वळसेंच्या नावाने कोल्हेंना मिळालेली मतं यावेळी आढळरावांच्या पारड्यात जातील, ज्यामुळे आढळरावांच्या विजयाची शक्यता अधिक वाढेल असं म्हणता येत आहे. दुसरा मुद्दा म्हणजे मतदारसंघातील सर्व आमदारांना आढळरावांसाठी काम करावं लागेल. सध्या शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे 4 आमदार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट व भाजपचा एक एक आमदार, त्यामुळे या मतदारसंघात महायुतीची ताकद जास्त आहे असं म्हणावं लागेल. पण आता अजित पवारांनी शिरूरच्या मतदारसंघावर दावा केल्यानंतर आढळराव जर अजित पवार गटाकडून शिरूर लोकसभेसाठी उमेदवार असतील तर ते आपल्याला मान्य नाही असं म्हणणाऱ्या आणि शिरूरसाठी इच्छुक नेत्यांची संख्या देखील आहे. यामध्ये माजी आमदार विलास लांडे, आमदार दिलीप मोहिते पाटील, भाजप आमदार महेश लांडगे यांचा समावेश आहे. त्यामुळे आता हे नाराज नेते आढळरावांच्या विजयासाठी तेवढ्या प्रामाणिकपणे काम करतील का याबाबत शंका होती. पण आता विलास लांडे किंवा मतदारसंघातील इतर नेत्यांची वळसे पाटील यांच्याशी जवळीक आहे आणि स्वतः वळसे पाटील हेच आढळरावांसाठी काम करणार असतील तर या सर्व आमदारांना देखील आढळरावांच्या विजयासाठी काम करावं लागणार आहे. थोडक्यात आजपर्यंत मनाने एकत्र असणारे दिलीप वळसे पाटील आणि आढळराव पाटील आता तनाने सुद्धा पुन्हा एकत्र आल्याने आढळरावांची ताकद चांगलीच वाढली आहे. त्यातच अमोल कोल्हेंविरोधात मतदारसंघात तयार झालेली नाराजी आणि महायुतीची शिरूर मतदारसंघातील ताकद पाहता यावेळी अमोल कोल्हेंसाठी निवडणूक आव्हानात्मक ठरणार असं दिसतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.